Hello, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसताय ना, तर हसलंच पाहिजे. तर मी Pooja Pabale आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप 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 स्वागत करते. तर बऱ्याच दिवसांनंतर मी लाँग व्हिडिओ टाकत आहे आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की हा आमच्या गावच्या यात्रेचा व्लॉग आहे. तर गेली बरेच वर्ष छोट्याशा वादविवादांमुळे गाव आणि मळा अशा दोन ठिकाणी आमची यात्रा विभागली गेली होती. म्हणजे दोन कार्यक्रम व्हायचे, काठी देवाच्या दोन निघायच्या. पण सगळ्यांनी यावेळी दोन वर्षांपासून ठरवलं की सगळे मिळून आपण हा कार्यक्रम एकत्र साजरा करूयात आणि ते वादविवाद सगळ्यांनी बाजूला ठेवले आणि वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा पुढे न्यायची आहे, तर ते सगळ्यांनी एकत्र येऊन केलं तरच ते छान वाटतं. मग ठरलं. तर हेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की खूप दिवसांनंतर, वर्षांनंतर आमच्या गावामध्ये एकत्र येऊन आम्ही ही सगळे यात्रा उत्सव साजरा करत आहोत. तर सगळे एकत्र आल्यानंतर किती तो उत्साह असतो हेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि यात्रेनिमित्त दोन तीन दिवस कार्यक्रम असतात, ते मग मनोरंजनाचे कार्यक्रम असो, बैलगाडा शर्यत असते, काठी, तर हेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पाहूया आमच्या गावची यात्रा. गावी आलं की अशी छान सकाळ पाहायला भेटते, पण त्यासाठी लवकर उठावं लागतं. गावी सहा सव्वा सहालाच जाग येते. मस्त छान सकाळ झाली होती आणि तो पक्ष्यांचा किलबिलाट खूप जास्त फ्रेश वाटत होतं. एक वेगळीच एनर्जी येते आणि खूप असं फ्रेश वाटत असतं, चांगला एक उत्साह असतो. तर इकडे सकाळीच बाई शेणाने सारून घेत होत्या. यात्रा आहे परवा, मग आजच अंगण वगैरे सारून घेत होत्या. घर ऑलरेडी साफ केलं होतं. दिवाळी आणि यात्रा या दोन्ही वेळेस घराची साफसफाई होते. मग अंगणात तेवढं सारवायचं राहिलं होतं, मग अजूनही आमच्याकडे शेणाने सारून घेतात.
नारळ तरी बदलून आणा आता गेला तर तिथे नारळ तरी बदलून आणा ना.
नाही, आवाज नाही येणार त्याच्यामध्ये. तर हा पाण्याने भरलेला कलश घेऊन आम्ही निघालो आहोत गावामध्ये आमच्या, कारण तिथे खंडेरायाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे आणि ऊन खूपच जास्ती होतं. साडेदहा अकरा वाजताच निघालो होतो, त्यामुळे खूप ऊन होतं. शिवांशला टोपी घातली आणि मी डोक्यावरती पदर घेतला होता, कारण खूपच ऊन होतं. तर इथे पोहोचलो होतो आम्ही मंदिराजवळ. सगळ्याच बायका पाण्याने भरलेला कलश घेऊन आल्या होत्या मूर्तीवरती पाण्याचा अभिषेक करण्यासाठी. आणि हे ट्रॅक्टर पण होते, मांडव डहाळे होते, जसे लग्नामध्ये असतात मांडव डहाळे अगदी तसेच सेम. तर छान असा भंडारा उधळत नाचून मूर्तीचं स्वागत होत होतं. त्यानंतर हे सगळे कलश जे भरून आणले होते पाण्याने अभिषेकासाठी ते इथे ठेवले होते. तर अशी ही सुंदर अशी खंडेरायांची मूर्ती, जुनी मूर्ती तुटली होती त्यामुळे नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. तर जे काही कलश भरून आणले होते त्या पाण्याने मूर्तीचा अभिषेक करायला घेतला होता आणि खंडेरायांच्या मूर्तीला छान असा पाण्याने अभिषेक घातला. त्यानंतर इथे मंडपामध्ये बसलेल्या सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावत होत्या. तर इथे चालू होती तयारी पूजेची आणि होम पण होता.
म्हणजे ज्या कोणी इच्छुक जोड्या होत्या त्या होमाच्या पूजेसाठी बसल्या होत्या. त्यानंतर होम वगैरे झाला होता आणि पूजेची तयारी पण चालू होती. तर इथे छान असं साईडलाच मस्त पाणी चालू होतं, शेतामध्ये मका भरत होते. मग आम्ही निवांत त्या झाडाखाली जाऊन बसलो होतो. झाडाखाली छान अशी थंड हवा लागत होती आणि माझा शिवांश तर पाण्यामध्येच खेळत होता. त्याला पाणी असेल तिथे खेळायला खूप जास्ती आवडतं. बघताय तुम्ही कसा पॅन्ट वगैरे वरती करून पाण्यात खेळत होता. आणि ह्या ज्या आहेत त्या सगळ्या माझ्या सासवा आहेत आणि त्यांच्यामध्ये मी ही बसलेली सून सूनबाई. तर मस्त गप्पा वगैरे चालू होत्या. तर हे आहे मंदिर ज्यामध्ये त्या प्रा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. खूप छान सजवलं होतं फुलांनी, त्याने फुलांच्या माळा वगैरे लावल्या होत्या आणि छान असा कलर वगैरे पण केला होता. त्यानंतर अभिषेक वगैरे झाला. तर इथे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे आतमध्ये नेऊन. मूर्तीची छान प्राणप्रतिष्ठा झाली होती आणि बराच वेळ झाला होता, दुपार झाली होती, कारण सगळ्यांनाच भूक लागली होती. तर सगळ्यांसाठी इथे मस्त कांदा भजी आणि पावाचा बेत होता. तर सगळ्यांनीच मदत पण केली आणि भजी आणि पावावरती चांगला ताव मारला होता. त्यानंतर संध्याकाळी पण मंदिरामध्ये आलो होतो, कारण इकडे पाच दिवस अखंड हरिनाम सप्ताह असतो पाच दिवसांचा हनुमान जयंतीनिमित्त. मग भजन पण असतं, कीर्तन असतं आणि सगळ्यांसाठी महाप्रसाद पण असतो. मग तिकडे आलो होतो संध्याकाळी. आणि दुसऱ्या दिवशी होतं काल्याचं कीर्तन आणि मला खूप जास्ती इच्छा होती काल्याचं कीर्तन बघण्याची. मग आम्ही निघालो होतो गावामध्ये. लेट झालं होतं थोडंसं, अकरा वाजले होते, दहाचं टायमिंग होतं आणि अकरा वाजले होते. मला खूप जास्ती काळजी लागली होती की मला पहिल्यापासून बघायला भेटेल की नाही. तर निघालो होतो, पण ऊन तर खूप जास्ती होतं आणि आम्हाला ॲक्च्युली सोडवायला कोणी नव्हतं मन मंदिराजवळ.
सासरे होते पण त्यांची तब्येत ठीक नव्हती. मग त्यांना म्हटलं तुम्ही इकडेच थांबा, आम्ही काहीतरी ॲडजस्ट करतो.
आणि हे पण आलेले नव्हते. मग म्हटलं चला बघूया ज्याची गाडी भेटेल त्याच्यासोबत जाऊया, कारण गाव जवळच आहे. मग थांबलो आणि एक गाडी भेटली आम्हाला आणि मग आलो होतो मंदिरात. तर छान वाटलं इथे बघून की अजून कीर्तन चालू नव्हतं झालं, जस्ट तयारी चालू झाली होती. ती मटका लावत होते दहीहंडीचा आणि महाराज पण आले नव्हते. तर म्हटलं चला बाबा पहिल्यापासून बघायला भेटेल. त्यानंतर महाराज आले आणि कीर्तनाला चालू झालं. ती तालावर नाचत होते बाकीचे वारकरी. त्यांचा उत्साह बघितला का एक वेगळीच एनर्जी येते. आणि असं म्हणतात की तुम्ही जर एकही का कीर्तन ऐकलं नसेल सप्त्याचं आणि फक्त काल्याचं कीर्तन ऐकलं तरी बाकी कीर्तन घडल्यासारखं आहे. त्यामुळे खूप जास्ती इम्पॉर्टंट आहे काल्याच्या कीर्तनाचं. नंतर कीर्तन झालं आणि दहीहंडी फुटली आणि तो काला छान असा मिक्स करत होते. कीर्तन झाल्यानंतर सगळ्यांनाच महाप्रसाद पण होता तिथेच. मग सगळे जेवायला बसले होते. तर छान अशी चण्याची उसळ, भात, लापशी आणि काल्याचा प्रसाद पण होता. त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि आम्ही आलो होतो घरी. तर संध्याकाळी सर्व आवरलं आणि तयारी चालू होती उद्याच्या स्वयंपाकाची. यात्रा आहे उद्या, तर सर्वच पाहुणे येतात. मग मासवड्यांचा बेत होता, तर त्याची पूर्वतयारी संध्याकाळीच करायला घेतली होती. तर मग तीळ, शेंगदाणे, लसूण, खोबरं भाजून खलबत्त्यामध्ये छान कुटून घेतलं होतं. म्हटलं सकाळी काही गडबड व्हायला नको.
त्यानंतर यात्रेच्या दिवशी सकाळी छान आंघोळ वगैरे करून घेतली आणि लगेचच स्वयंपाकाला लागलो होतो, कारण मासवड्या बनवायच्या होत्या, त्याच्यासाठी खूप जास्ती मेहनत असते. आणि मग तो जो काही मासवड्यांसाठी कांदा लागणार होता तो छान भाजून घेत होते आणि बाकीचे मसाले पण भाजायचे होते. तर हा छान फ्रेश कढीपत्ता आणि पुदिन्याची पानं जी घराजवळून आणली होती ताजी ताजी वाटणामध्ये टाकायला, आणि इकडे लसूण वगैरे सगळं साफ करून ठेवलं होतं आदल्याच रात्री. बरं झालं की आधीच आम्ही सगळी थोडीफार तयारी करून ठेवली होती, त्यामुळे सकाळी काय एवढी गडबड झाली नाही. तर बाई इथे बेसन हटत होत्या, जे मासवड्यांसाठी बेसन लागतं हटत होत्या, त्याची तयारी चालू होती बाईंची. आणि मी पण साईड बाय साईड बाईंना थोडीशी मदत करत होते. ते ज्या काही सांगत होत्या ते मी सगळं काही देत होते त्यांच्या हातामध्ये. आणि इथे जे सारण होतं आपलं शेंगदाण्याचा कूट आणि तिळाचा जो आम्ही रात्रीच बारीक करून ठेवला होता, तर त्यानंतर मग मी हे बेसन हटणं बेसन चाळून घेत होती. बाई म्हटल्या थोडंसं चाळून घे, कारण चाळून घेतल्याने त्या पिठामध्ये जे काही गोळे वगैरे असतात ते निघून जातं आणि पीठ छान असं मोकळं होतं. आणि मग बेसन हटताना पिठाच्या गुठळ्या होत नाही आणि छान असं बेसन हटलं जातं. मग मी ते पीठ वगैरे चाळून दिलं आणि इथे आधण ठेवलं होतं बाईंनी बेसन हटायला आणि कांदा पण भाजून झाला होता. मग जे काही वाटण वाटायचं होतं ते बाईंनी पाट्यावरती वाटायला घेतलं होतं, कारण पाट्यावरच्या वाटणाची एक छान टेस्ट येते. मग बाई म्हटल्या मी पाट्यावरतीच वाटते आणि पाट्याचा वापर आम्ही अजूनही करतो, कधी लाईट वगैरे गेली तर पाटाच आहे. आणि मग तोपर्यंत बाई सगळं आवरत होत्या. मग मी म्हटलं मी थोडीशी रांगोळी काढते. तर रांगोळी काढताना सीन असा झाला की बाईंनी घर साफ करताना बरीचशी रांगोळीमध्ये पाणी गेलं होतं आणि मी जेव्हा रांगोळी काढायला घेतली तेव्हा थोडीशीच रांगोळी राहिली होती. मग त्याच्यातच थोड्याशा रांगोळीमध्येच कार्यक्रम उरकवून घेतला मी. आणि मग इथे बाईंनी तोपर्यंत छान असं बेसन हटून घेतलं होतं मासवड्यांसाठी. आणि मी पण जो काही सारण बनवून घेतलं होतं ते थोडंसं गरम करून घेतलं होतं. मासवड्यांमध्ये जे सारण भरतात ते बाई म्हटल्या थोडंसं गरम करून घेत आणि छान चव येते. मग त्यानंतर लगेचच बाई इथे मासवड्या बनवायला घेत होत्या. तर प्लॅस्टिकच्या पेपरवरती बाई मासवड्या बनवतात आणि मी त्यांच्याकडनं शिकली आहे थोडीफार बनवायला आणि खूप छान मासवड्या बनवतात बाई. तर आम्ही यावेळेस काय केलं होतं की म्हटलं नेहमी आम्ही गोड जेवण बनवत असतो यात्रेला, पण त्या गोड जेवणामध्ये बरेचसे मेनू येतात. मग आम्ही बाईंना सजेस्ट केलं की ह्यावेळेस आपण मासवड्याच बनवूया. कसं आमटी बनवली आणि मासवड्या आणि भाकरी झालं की काम झालं. छान मस्त मासवड्या बनवून तयार होत्या आणि त्याच्यावरती छान असं गार्निश केलं होतं ओलं खोबरं आणि कोथिंबीर. त्यानंतर मग बाई म्हटल्या की तू जाऊन ये गावामध्ये, मी इकडचं थोडंसं काही आवरते, नाहीतर दरवर्षी आम्ही सगळेच जात होतो, पण थोडंसं राहिलं होतं आवरायचं. मग बाई म्हटल्या तू जा. मग आम्ही आलो होतो गावामध्ये जिथे काठी नाचवली जाते यात्रेच्या दिवशी, काठी असते देवाची. मग ॲक्च्युली मी पहिल्यांदाच एकटी आली होती, बाई नव्हत्या यावेळेस, त्यामुळे मला हा म्हणजे मी दरवर्षी बाईंवरती डिपेंड राहूनच येत असते यात्रेला, की ते सगळं बघतात. तिथे आल्यानंतर ते पाण्याचे हेल वगैरे घालतात. च पाण्याचा जो कलश घेऊन आली होती त्याने हेल घालायचा असतो काठीला. माझ्या काही लक्षातच नव्हतं. मग ज्या बायका तिथे काय काय करत होत्या ते बघूनच मी सगळं केलं. आणि खूप उत्साह असतो, मस्त फुगडी वगैरे चालू होती. आणि ही माझी मावशी आहे, मस्त फुगडी खेळत होती. आणि मग त्यानंतर पा काठीला हेल घातला. हेल म्हणजेच काय असतं ॲक्च्युली, डोक्यावरती चरीने जे पाणी घेऊन जातो आपण ते काठीला नेऊन अभिषेक करायचा, त्याला हेल घालणं म्हणतात. त्यानंतर मंदिरामध्ये येऊन जे काही नैवेद्य होते ते आणून ठेवले आणि ते शेरणी वाटत होते. गुळाची शेरणी असते आमच्याकडे, ती सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटतात. त्यानंतर ही काठी घेऊन आम्ही निघालो होतो. काल जिथे प्राणप्रतिष्ठा झाली होती खंडेरायांच्या मूर्तीच्या तिथे तिथे जाल चाललो होतो सगळे. तर हा कलश डोक्यावरती घेऊन जायचा असतो. आता ह्यावेळेस माझ्याकडे आलं होतं हे काम, कारण बाई आल्या नव्हत्या सोबत, त्याच्यामुळे मग मीच डोक्यावरती घेतला. सगळ्यांनीच असं डोक्यावरती घेऊन छान निघालं होतं. पण मला खूप जास्ती छान वाटत होतं. आणि पहिल्यांदा मी चल म्हटलं चला आता मी स्वतःहून केले तर माझ्याही लक्षात राहीन की काय असतं कसं असतं. नेहमी मी बाईंवरती डिपेंड राहून करत असते, त्या त्यामुळे एवढं लक्ष देत नाही. मग ह्यावेळेस लक्ष देऊन छान असं सगळं मी केलं. आणि त्यानंतर इथे तळी भरत होते माझे सासरे, हे शिवांश आणि माझे भाचे मिळून तळी भरत होते देवाची, खंडेरायांची. आणि छान असे भंडारा उधळवून सगळीकडे असा भंडाराच झालेला असतो त्या दिवशी. आणि खोबऱ्याचा प्रसादही उधळला जातो भंडाऱ्यासोबत. आणि इतका तो उधळला जातो की इतकं ते खोबऱ्याचे तुकडे लागतात अक्षरशः डोक्याला वगैरे. बघता इथे किती असा भंडारा वगैरे उधळताय, सगळेच पिवळे झाले होते.
शिवांश सावकाश, इकडे बाळा, जायचं आपल्याला. शिवांश ये.
आणि इथे शिवांश थोडासा कंटाळला होता, कारण खूप वेळ झाला होता, त्याला घरी जायचं होतं. त्यानंतर छान असं देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि पूजा वगैरे केली. तर हे आहे आपलं असं कल्चर, आमचं कल्चर आणि वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा. आणि या सगळ्या गोष्टींमुळे माणसं जवळ येतात. यात्रा हे सगळे काही कार्यक्रम असतात, त्यामुळे सगळे एकमेकांच्या जवळ येतात आणि सगळे मिळून हे सगळं उत्साहाने आनंदाने सगळं छान असं करत असतात. आणि हे वर्षानुवर्ष अशीच चालत राहो, देवाच्या चरणी हीच प्रार्थना, सगळ्यांना देवाने सुखात ठेवो हीच इच्छा. त्यानंतर सगळं वग- आवरलं आणि घरी आलो होतो. तर बाईंनी इथे छान अशी रस्सा भाजी बनवून ठेवली होती. तर बघताय खूप छान तरी आली होती आणि त्यांनी मासवड्याही छान कट केल्या होत्या. मी थोडीशी मदत केली होती मासवड्या बनवताना, फक्त कट करायच्या राहिल्या होत्या, तर त्यांनी छान अशी मासवड्या वगैरे कट करून ठेवल्या होत्या.
बाकी स्वयंपाक वगैरे आवरलं होतं आणि पाहुणे पण यायला चालू झाले होते. पण शिवांचा खूप जास्ती हट्ट चालू होता की गाडे बघायला जायचे, कारण आजच गाडे पण होते आमच्या इथे. तर मग आम्ही निघालो होतो गाडे बघायला. तर ह्या माझ्या ननंदबाई आहेत, त्यांच्या स्कूटीवरती बसून आम्ही आलो होतो गाडे बघायला. शिवांची खूपच म्हणजे खूपच चालू होतं की मला गाडे बघायचे. तसे आम्हाला कोणालाही एवढी आवड नाही आहे, पण शिवांच्या हट्टामुळे मग म्हटलं चला जाऊयात. आणि घरापासून थोडंसं लांब आहे जो घाट आहे गाडे गाडे बैलांसाठी, तो थोडासा लांब आहे. मग स्कूटीवर आलो होतो. शिवांशला पहिल्यापासूनच या सगळ्याची हौस आहे. मग
जाऊ द्या, बिटकू नका, जाऊ द्या वर. तुझा टोकन.
बिचारे बैल थकून गेलेत पळून पळून. आणि आमच्या इथे ना खूप जास्ती क्रेज आहे बैलगाड्याच्या शर्यतीची वगैरे. सगळेच लोक बघताय, किती जवळून बघत होते आणि मला खूप जास्ती भीती वाटत होती. आम्ही लांब होतो तरी पण. आणि शिवांशला तर बघायचंच होते. मग म्हटलं थोड्या वेळ बघितले गाडे, काहीतरी पंच्याहत्तर टोकन होते बैलगाड्यांचे, त्यातले थोडेफार आम्ही बघितले. आणि एवढ्या हौसेने आला होता शिवांश बघायला आणि नेमका झोपून गेला. ॲक्च्युली त्याला सकाळीच खूप जास्ती झोप येत होती, मग इकडे आल्यानंतर तो लगेचच झोपून गेला होता. मग ऊन पण खूप जास्ती होतं, पण म्हटलं चला घरी निघूयात, कारण शिवांश झोपला होता. मग आलो घरी जायलासाठी निघालो होतो. तर मग जाता जाता थोडासा उसाचा रस घेतला, कारण थोडंसं फ्रेश वाटेल म्हणून. त्यानंतर घरी आलो आणि संध्याकाळी बघताय सगळे असे निवांत बसले होते बाहेर. असे खूप दिवसांनी सगळे भेटले का छान गप्पा वगैरे होतात. त्यानंतर संध्याकाळीच मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवला होता, म्हणजे तमाशा, प्युअर भाषेमध्ये तमाशा होता. आणि खूप वर्षांनंतर ह्यावेळेस संध्याकाळचा होता. मग म्हटलं चला जाऊयात बघायला. दुपारी असता तर मे बी नसते आले, कारण ऊन खूप असतं, पण ह्यावेळेस संध्याकाळीच ठेवला होता. आणि बघताय किती लोकं आली होती, मस्त चादरी वगैरे घेऊन आले होते तमाशा बघायला. सकाळीच महाराजांनी कीर्तनामध्ये सांगितलं की तमाशा असेल तर लोकांना मागे सरकून बसायला सांगावं लागतं आणि कीर्तन असेल तर लोकांना सांगावं लागतं की पुढे सरका. आता तुम्हाला कळालंच असेल मला काय बोलायचं आहे ते. असो, ही पण एक कलाच आहे. त्याच कलेला साथ दाद देण्यासाठी आम्ही रात्रीचे बारा वाजेपर्यंत इथे थांबलो आणि नंतर कंटाळून निघून गेलो होतो. तर दुसऱ्या दिवशी भरली होती आमच्या इथे यात्रा. अगदी घरापासून दोन पाच मिनिटांवरतीच आहे. मग म्हटलं चला जरा यात्रा बघून येऊयात. आणि आल्या आल्या मला सगळ्यात आधी दिसला होता हा गोळ्यावाला. मला गोळा ना खूपच आवडतो, म्हणजे आईस्क्रीम, लस्सी या सगळ्या गोष्टींपेक्षा मी गोळ्यालाच प्रायोरिटी देते. आणि मग म्हटलं चला बनवा एक गोळा. आणि हा भैयाकडचा जो गोळा असतो ना तो खरंच खूप टेस्टी असतो. मग एक काला खट्टा बनवायला सांगितला, तर म्हटलं तुमच्या आवडीचे तीन चार कलर टाकून द्या त्याच्यामध्ये, छान बनवा. मग असे दोन तीन कलर, हिरवा वगैरे, येल्लो, काला खट्टा, ब्लॅक कलर टाकून मला त्यांनी गोळा बनवून दिला. आणि हा गोळा माझ्या शिवांशनेच घेतला माझ्याकडनं आणि त्याचा उसाचा रस मला दिला.
म्हटलं असो घे बाबा, तू पण एन्जॉय कर गोळा. त्यानंतर असे मस्त स्टॉल लागले होते खाण्याचे, रेवडीचे, भेळ, लाडू हे सगळं असतंच यात्रेमध्ये. तर हे काका माझ्याकडे बघत होते, म्हणतात ही तर काही घेत नाही, नुसतंच व्हिडिओ काढते. आता त्यांना काय सांगू की मी व्लॉगसाठी व्हिडिओ शूट करत होती. आम्ही लहान होतो ना तेव्हा खूप मजा असायची यात्रेमध्ये, पण आता तसं काही राहिलं नाही, कारण सगळ्याच गोष्टी आजकाल भेटतात. त्यामुळे यात्रेत जाऊन नवीन काही घेण्याचं असं काही वाटतच नाही. पण शिवांशला मात्र होतं, शिवांशला घ्यायचं होतं काहीतरी, मग त्याला छान अशी एक रिमोट कंट्रोलची गाडी घेऊन दिली. लहानपणीच मजा असते नाही का यात्रा वगैरे या सगळ्या गोष्टींची. तर असे हे यात्रेचे दोन तीन दिवस कुठे गेले कळाले देखील नाही. तर अशी असते आमच्या गावाकडची यात्रा. तुमच्याकडची कशी असते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.